Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
चित्रपट छावामध्ये रायाप्पा महार यांची उपेक्षा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तीव्र निषेध. दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांच्या छावा चित्रपटाला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत असतानाच या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांचे विश्वासू अंगरक्षक आणि शूर योद्धा रायाप्पा महार यांच्या भूमिकेला स्थान न दिल्याने तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट कोल्हापूर जिल्ह्याच्या यांच्या वतीने महात्मा गांधी चौक, इचलकरंजी येथे निदर्शने करत या चित्रपटाच्या दिग्दर्शकाचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जिल्हा सचिव सतीश माळगे यांनी मत व्यक्त करत राज्यघटना बलशाली असूनही आजही जातीय मानसिकता पाळली जाते. रायाप्पा महार, ज्योत्याजी केसरकर आणि कवी कलश यांच्या ऐतिहासिक योगदानाची योग्य ती मांडणी न केल्याने बहुजन समाजाच्या इतिहासाला अन्याय होत आहे, असा आरोप केला. या आंदोलनात रिपब्लिकन पक्षाचे इचलकरंजी शहर नेते खंडेराव कुरणे, प्रदीप ढाले, बाळासाहेब कांबळे, दस्तगीर बागवान, वसीम कलावंती, गंगाराम बंडगणी, बाबासो कांबळे, अरुणा जाधव, संगीता चव्हाण, सुखदेव सेवाकर, विष्णू अंकुटे, केतन जावळे, मारुती जावळे, आशुतोष जावळे, संजय आवळे, अमर डोने, बाळकृष्ण हत्तीकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. छावा चित्रपटातील या ऐतिहासिक विसंगतीकडे लक्ष वेधत लवकरात लवकर योग्य दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा रिपब्लिकन पक्षाने दिला आहे.
जेव्हा त्या रायप्पा महारानं बघितलं की आपले महाराज साखळदंडामध्ये अडकलेले आहेत आणि हे सगळेजण त्यांची धिंड काढतायत, अशा पद्धतीची अवस्था बघितल्यानंतर त्यांना ते सहन झालं नाही आणि त्याच ठिकाणी हर हर महादेवाची घोषणा देऊन रायप्पा महारांनी झेप घेतली महाराजांच्याकडं आणि आडवं उभं राहून तिथं जे काय मोगलांचे सैनिक होते त्यांना आडवं केलं, दोघा तिघा मोगल सैनिकांना आडवं केलं आणि महाराजांच्या ज्या साखळदंडामध्ये साखळदंड लावलेले त्यात घाव घालू लागले साखळदंडावरती, पण ते तुटले नाहीत आणि त्यावेळेला हजारो मोगले मोगल सैनिक त्यांच्यावरती झडप घातली आणि त्या रायाप्पा महाराला त्या ठिकाणी म्हणजे शिरच्छेद केलं, म्हणजे त्याचं बलिदान हे या स्वराज्याचे धाकले धनी संभाजी महाराज यांच्याबद्दल त्यांचं बलिदान गेलेलं आहे. आणि म्हणून तो इतिहास ह्या जाणून बुजून इथले इतिहासकार असतील आणि ते आपले जो कोण डायरेक्टर आहे तो उतेकर, लक्ष्मण उतेकर हा लपवतोय. म्हणून आजही इथल्या जवळजवळ तरुण पिढीला हा इतिहास समजला पाहिजे आणि ह्या इतिहास समजवण्यासाठी याची माहिती करून दिली पाहिजे आणि हे व्हायला पाहिजे होतं पण त्याच्याकडून झालं नाही. याचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इचलकरंजीच्या वतीनं या ठिकाणी तीव्र जाहीर निषेध करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.